नमस्कार, जय महाराष्ट्र. मी सचिन यशवंत गोळे, महाराष्ट्र नवनिर्माण माथाडी कामगार सेनेचा अध्यक्ष. मी एका विषयासाठी मुंबई लोखंड पोलाद कामगार मंडळामध्ये कळंबोली इथे आलो होतो. माझ्यासोबत पनवेलचे शहराध्यक्ष योगेशजी चिले आहेत. एक विषय होता, जोगेश्वरीची एक कंपनी आहे आर एम झेड कॉर्प नावाची. त्या कंपनीने महाराष्ट्र नवनिर्माण माथाडी कामगार सेनेला वर्क ऑर्डर दिली आहे की तुम्ही इथे काम करा म्हणून. त्या कंपनीचं काम चालू झालं असताना दुसरी एक बोर्डाची ऑर्डर समोर आली आहे. त्या वर्क ऑर्डरमध्ये बोर्डाने सांगितलं आहे की हे काम दुसऱ्या एका टोळीने करायचं. तर आम्ही आर एम झेड कंपनीशी बोललो की तुम्ही असं काय डॉक्युमेंट दिले आहे काय कोणाला? तर त्यांचं म्हणणं आहे की आम्ही कोणाला डॉक्युमेंट दिले नाही. त्या संदर्भात चौकशी करण्यासाठी आम्ही बोर्डामध्ये आलो होतो. बोर्डाचे चेअरमन सन्माननीय कुट्टे साहेब नाही आहेत. मला वाटतं त्यांनी दोन दिवसा अगोदरच चार्ज घेतलाय, त्यामुळे ते नाही आहेत. सेक्रेटरी सचिव पण नाही आहेत. बोर्डातले जेवढे अधिकारी आहेत, आम्ही त्या अधिकाऱ्यांबद्दल विचारायला सुरुवात केली की हा अधिकारी कोण आहे, तो अधिकारी कोण आहे. ही त्यांचा हजेरीपट आमच्या समोर आला. आम्ही बोललो मग हा अधिकारी कुठे आहे? आज पूर्ण दिवसामध्ये फक्त दोनच अधिकारी, विनीत अलगुडे आणि विजय मराठे, हे दोनच अधिकारी कामाला आहेत असं आम्हाला सांगितलं आणि या हजेरीपटावरनं कळत आहे. विजय मराठेंना कुठे आहेत विचारलं तर विजय मराठे कार्यालयातच नाही. मग विजय मराठे गेले कुठे? विजय मराठ्यांनी ही जी व्हिजिट आहे ही व्हिजिट विजय मराठ्यांनी लावलेली आहे, खोटी व्हिजिट. विजय मराठ्यांना विचारलं की याचे डॉक्युमेंट कुठे आहेत, तुम्ही जर व्हिजिट लावली असेल आणि इथे सन्माननीय चेअरमन म्हणून दाभाडे साहेबांचं नाव आहे, दिनेश दाभाडे. आणि दाभाडे साहेबांचं काय चालू आहे तुम्हाला पण माहिती आहे. दाभाडे साहेबांवर एसआयटीची चौकशी चालू आहे. माथाडी ह्या बोर्डामध्ये जो भोंगळ कारभार त्यांनी केलाय त्याची आत्ताच्या अधिवेशनामध्ये ज्यावेळी प्रश्न उपस्थित झाले त्या प्रश्नामध्ये दाभाडे साहेबांनी जे चुकीच्या पद्धतीने काम केलंय त्याबद्दल एसआयटी इन्क्वायरी चालू आहे. ते एसआयटी इन्क्वायरी चालू झाली असताना दाभाडे साहेबांनी जर अशा चुकीच्या ऑर्डर दिल्या आहेत त्या ऑर्डरचं करायचं काय? आणि ह्या ऑर्डरवर इन्स्पेक्टर म्हणून विजय मराठे गेले होते. विजय, मी यांना ज्यावेळी विचारलं विजय मराठे कोण आहेत, त्यांचं यांचं म्हणणं आहे की विजय मराठे हे कंत्राटी कामगार आहेत. मग कंत्राटी कामगार जाऊन ऑर्डरवर सही करतोच कसा, किंवा कंत्राटी कामगार तपासणीच म्हणून जातो कसा? बरोबर ना, तो निरीक्षक म्हणून गेलाच नाही पाहिजे. तो जर कंत्राटी कामगार आहे तर कंत्राटी कामगार दहा बारा हजारामध्ये तो काही येऊ शकतो. उद्या जर समोरच्या लोकांनी त्याला मॅनेज केलं तर चांगल्या लोकांचं काय होणार? मग ह्या कंपनीची काय चुकी आहे त्याच्यामध्ये?
त्यांचं म्हणणं आहे की आम्ही ह्याच्यावर काही उत्तर देऊ शकत नाही. माझं एकच म्हणणं आहे की विजय मराठे सारखे जर कंत्राटी कामगार जाऊन निरीक्षक म्हणून काम करत असतील आणि स्टॅम्प आणून जर दाभाडे सारख्या साहेबांना देत असतील आणि दाभाडे साहेब ज्यांच्यावर एसआयटीची चौकशी लागली आहे ते जर अशा ऑर्डर काढत असतील खोट्या, त्यांनी कार्यभार सोडायच्या दोन दिवस अगोदर ही सही केली आहे. ह्याचा अर्थ काय, देवाणघेवाण करून सही केली आहे काय? माझं फुंडकर साहेबांना एकच म्हणणं आहे की फुंडकर साहेब, तुम्ही कामगार मंत्री झाल्यापासून खूप चांगला माथाडी मंडळामध्ये चाप लावलाय. शिरीन लोखंडे मॅडम आहेत, त्यांनी पण खूप चांगला चाप लावलाय. असे जर दोन चांगले जर चांगले प्रशासनामध्ये बसणारे अधिकारी असतील तर म्हणजे बाकीच्या लोकांचं काय करायचं? माझं फुंडकर साहेबांना, लोखंडे मॅडमला पण म्हणणं आहे की तुम्ही खूप चांगलं काम करतात, पण तुम्ही जे काम करताय ते खालपर्यंत पोहोचत नाही. हे मराठीसारखे ज्यांना अधिकारच नाही कुठे जाऊन व्हिजिट करायची निरीक्षकाची, ते जातात खोट्या काहीतरी स्टॅम्प आणतात कंपनीचे. कंपनीचे पदाधिकारी पण आमच्यावर आले आहेत, त्यांचं म्हणणं आहे की आम्ही कुठलंच लेटर कोणाला दिलं नाही. हे सर्व चालू असताना मग ह्या अशा ऑर्डर निघतातच कशा? मी बोर्डाला पण सांगतो, जर ह्या आठवड्यामध्ये ह्याचं आम्हाला उत्तर नाही मिळालं तर पुढच्या आठवड्यामध्ये सोमवार किंवा मंगळवारी आम्ही बोर्डावरती महाराष्ट्र नवनिर्माण माथाडी कामगार सेना तसंच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पनवेलचे सगळे पदाधिकारी मोर्चा काढू. जोपर्यंत आम्हाला या विषयात न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमरण आमरण उपोषण करू, एवढं नक्की. मला एकच म्हणणं आहे, फुंडकर साहेब तुम्ही या विषयात लक्ष घाला, शिरीन लोखंडे मॅडम तुम्ही या विषयात लक्ष घाला. विजय मराठे सारखे जर कंत्राटी कामगार स्वतःच जर बोर्डामध्ये एखादी निरीक्षक म्हणून व्हिजिट करून खोटं नाटं येऊन सांगत असतील की व्हिजिट झाली आहे, हे डॉक्युमेंट आहे, ते डॉक्युमेंट आहे, आम्ही जर विचारलं डॉक्युमेंट कुठे आहे तर आम्हाला उत्तर असं मिळालं की ह्यांचं म्हणणं आहे की लोखंडे ह्याने मराठ्यांनी यांना उत्तर दिलंय की ती जी फाईल आहे ती कोर्ट कुठल्या वकिलांकडे, कदम वकील आहेत त्यांच्याकडे. तुम्ही बोर्डातली फाईल, कदम वकील कोण आहेत, बोर्डातली फाईल दुसऱ्याकडे देताच कसा? बोर्डाची जी फाईल आहे ती बोर्डातच पाहिजे, बोर्डाची फाईल तुम्ही दुसऱ्याकडे कशी काय देता? म्हणजे सरकारी कामकाजातल्या ज्या गोष्टी आहेत तुम्ही प्रायव्हेट माणसाकडे नेऊन देता काय? त्याबद्दल विजय मराठ्यांवर कारवाई झालीच पाहिजे. आणि विजय मराठ्यांना जर अधिकार नाहीये तर विजय मराठ्यांनी कशी तिकडे व्हिजिट लावली त्याची पण चौकशी झाली पाहिजे. आणि बोर्ड कोणासाठी, हे बोर्ड कोणासाठी काम करतं हे दुनियाला माहिती आहे. एसआयटी चौकशी कोणाची चालू आहे दाभाडेंबरोबर हे पण लोकांना माहिती आहे. येणाऱ्या अधिवेशनामध्ये हे असे नाही आहेत, भरपूर विषय आहेत. दाभाडेचं एकच टोक आहे, त्यांच्याबरोबर अजून कितीतरी टोक आहेत, त्यांची मी एकेकांची नावं बरोबर बाहेर काढणार आहे. अशा ज्या ऑर्डर फेक ऑर्डर फिरतात ना, तर फेक ऑर्डरनं कसं आव्हान करायचं आहे आम्हाला चांगलं माहिती आहे. फुंडकर साहेब तुम्ही या विषयामध्ये लक्ष घाला, नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक होऊन या प्रत्येक गोष्टीला वाचा फोडेल एवढं नक्की. आणि माझं पण म्हणणं आहे की जेवढे माझे माथाडी कामगार आहेत सगळ्या बोर्डातले, आणि माझ्या बरोबर जे सहकारी आहेत माथाडी कुठल्याही संघटनेचे असो, आपण एकत्र येऊया. हे जे चाललंय बोर्डामध्ये, बोर्डाला पण चाप बसला पाहिजे आणि बोर्ड ज्या ठराविक दोन तीन लोकांना मदत करताय त्या प्रत्येकाला चाप भेटला पाहिजे. जेवढ्या संघटना आहेत तेवढ्या सगळ्या संघटना आपण एकत्र येऊया. जेवढे माथाडी कामगार ज्यांच्यावर अन्याय केलाय, चेअरमन असतील दाभाडे साहेबांसारखे, सचिव असतील, आणि हे जे दोघे रंगा आणि बिल्ला आहेत माथाडीमध्ये, हे सगळ्यांना माहिती आहे. तो आपण एकत्र येऊया. ह्यांना कसं ठेचायचं हे मला चांगलं माहिती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. ठीक आहे ना?